नमस्कार, मी निलेश कुंभार, न्यूज9 मराठीमध्ये आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपल्यासोबत आहेत मुरबाड विधानसभेचे कार्यसम्राट आमदार किसनजी कथोरे साहेब. आप्पा आज आपल्यासोबत आहेत. आप्पा, बदलापुरात काही महिन्यापूर्वी खूप नकारात्मकता पसरलेली, बरेच अनेक गोष्टी घडल्या बदलापुरात आणि त्यानंतर आता बदलापुरामध्ये आपण राष्ट्रीय कीर्तन महोत्सवाचं आयोजन केलं, काय सांगाल याबद्दल?
खरं म्हणजे 22 वर्षापासून राष्ट्रीय कीर्तन महोत्सव होतोय. बदलापूरमधली जनता ही सुसंस्कृत आहे, त्यांना जे हवं ते मला दिलं पाहिजे आणि त्याच उद्देशाने आपण कीर्तन महोत्सवाचा कार्यक्रम गेल्या 22 वर्षापासून सलग चालू आहे. कुठलीही त्याच्यामध्ये भावना नाही, फक्त माझ्या जनतेला चांगले विचार कानावर जावेत आणि बदलापूर सुसंस्कृत राहावं याच भावनेतून आपण कीर्तन महोत्सव करतो आणि त्याला उदंड प्रतिसाद मिळतो.
बरोबर. काल आपल्या कीर्तन महोत्सवाला विशाल देखील हजेरी लावली आणि त्यांनी देखील आपले खूप तोंड भरून कौतुक केले, याबद्दल काय सांगाल?
खरं म्हणजे महाराजांनी कौतुक माझं करण्यापेक्षा त्यांनी उदाहरणं दिली.
बरोबर.
म्हणजे माझं कौतुक करण्यासारखा तेवढा मी मोठा नाही आहे, मी सर्वसामान्य त्या विचारातला कार्यकर्ता आहे आणि मला निश्चितपणे ते एक चांगले विचार पडतात म्हणून मी त्या कीर्तनामध्ये जाऊन बसत असतो. आणि केवळ कीर्तन महोत्सवात नाही, पण ज्या ज्या भागामध्ये कीर्तनं चांगली असतात, मला ज्यावेळा वेळ असेल त्या टायमाला मी कीर्तनाला आवर्जून हजेरी लावत असतो आणि मला ते आवडते.
प्रदूषणमुक्त बदलापूर शहर यासाठी MIDC मध्ये भुयारी नाल्यांचं देखील उद्घाटन केले, याबद्दल काय सांगाल?
128 कोटीची योजना आपण MIDC साठी मंजूर केली आणि मनापासून आनंद वाटतो की बदलापूरमधल्या या योजनेमुळं जे प्रदूषण होतं, प्रदूषित पाणी जात होतं, ते लिकेजमध्ये मध्ये बऱ्याच ठिकाणी होत होतं आणि MJPच्या बऱ्याच ठिकाणी पाण्यामध्ये ते पाणी जात होतं आणि त्यामुळे पाण्याला उग्र असा वास येत होता, सारख्या तक्रारी होत्या. त्यामुळे योजना मंजूर होऊन कालपासून ते काम सुरू झालं. आणि नक्कीच केवळ तेच नाही तर आपण हरित MIDC करण्याचा सुद्धा एक प्रकल्प करतोय, जेणेकरून एक चांगल्या प्रकारची ग्रीनरी व्हावी, चांगलं झाड लावून त्या ठिकाणी चांगलं वातावरण निर्मित व्हावं, ही भूमिका त्या माध्यमातून घेतलेली आणि मनापासून त्याचा आनंद वाटतो.
विधानसभा निवडणुकीमध्ये स्थानिक आपले जे शिवसेना आणि भाजपा यांच्यामध्ये काही ताणतणाव दिसून येत होता, आता नेमकी संबंध कसे आहेत?
खरं म्हणजे माझे आणि शिवसेनेचे संबंध चांगले आहेत. शिवसेनेतले काही असंतुष्ट आणि चुकीच्या दिशेने जाणार नाही त्यांना मी कधी जवळ करत नाही आणि करणारही नाही. त्याच्यामुळं माझी जी आहेत, माझं काम केलंय ते माझ्याच बरोबर राहणार आहेत आणि त्यांच्यासाठी मी कायम बरोबरच आहे. माझ्या राजकीय जीवनामध्ये मी कुठल्याही जातीचा आणि पक्षाचा न विचार करता मी जनतेचा विचार करणारा प्रतिनिधी आहे. त्यामुळे निश्चितपणे माझ्याबरोबर असलेली जनता ही कुठल्या जातीची आहे हे मी कधीच विचार करत नाही. हा प्रचार करणाऱ्यांना ही खऱ्या अर्थाने चपराक बसले आणि मला विजयी केले जनतेने.
तर गौतमी पाटील नाचवणारा आमदार नको तर राष्ट्रीय कीर्तन महोत्सव भरवणारा आमदार हवा, याबद्दल तुम्ही काय बोलाल?
खरं म्हणजे मी बोललो नाही, सर्वसामान्य एक कुटुंबातली भगिनी तिने एका जाहीर सभेत हे भाषण केलं की खूप मोठ्या महिला त्या कार्यक्रमाला होत्या आणि त्यांनी सांगितलं, आम्हाला आमदार असा हवा की समाजाला दिशा देणारा, प्रबोधन करणारा, कीर्तन महोत्सव घडवणारा, गौतमी पाटीलला नाचवणारा आमदार आम्हाला नको. नाचणं किंवा कला दाखवणं हे चूक नाही, पण त्या विचार त्या भगिनीचे खूप चांगले होते की बदलापूरची ही जनता सुसंस्कृत आहे आणि त्यामुळे त्या भगिनीचं ते उद्गार आहेत. म्हणजे या शेवटच्या भगिनीला सुद्धा वाटतंय की आमदार कसा असावा आणि त्या विचारातूनच घडलं जातंय आणि कोणाच्या बरोबर स्पर्धा करावी हे जनतेने बदलापूरच्या दाखवून दिले.